२३ ऑक्टोबर २०२३ ही तारीख होती जेव्हा एकनाथ शिंदेंनी एक मोठी रिस्क घेतली होती. एक अशी कृती केली होती ज्यामुळे शिंदेंचं भविष्य पणाला लागणार होतं. कारण दसरा मेळाव्याच्या जाहीर सभेत छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेसमोर हात जोडून शिंदेंनी जाहीरपणे मराठा समाजाला आरक्षण देणारच असं वक्तव्य केलं होतं. शिंदेंची ही कृती परमनंट CM होण्याच्या दिशेने टाकलेलं पहिलं पाऊल होतं. कट टू २७ जानेवारी २०२४, एकनाथ शिंदेंनी आपला शब्द पाळला. सगळे सोयरे हा शब्द मान्य केल्याने 57 लाख नोंदींसह त्यांच्या सगळ्या सोयऱ्यांचा कुणबी प्रमाणपत्राचा विषय मार्गी लावण्याच्या दिशेने पाऊल टाकलं गेलं. या निर्णयामुळे किमान 3 ते 4 कोटी मराठ्यांचा समावेश हा ओबीसी प्रवर्गात होण्याची शक्यता निर्माण झाली. शिंदेंच्या राजकारणामुळेच शिंदे आता परमनंट CM असतील असं बोललं जाऊ लागलंय. जरांगे पाटलांनी सुद्धा सरकार म्हणून एकनाथ शिंदेंना असणारा आपला विरोध संपुष्टात आल्याचं अगदी स्पष्ट केलंय. शिंदेंनी जरांगे पाटलांना सोबत करून हा विजयोत्सव सुद्धा साजरा केला. अर्थात या राजकीय खेळीमुळे शिंदे हे परमनंट झालेत का आणि झालेत तर नेमके कसे, जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही पाहताय bolbhidu. उद्धव ठाकरेंचं आव्हान, भाजपचं आव्हान, अजितदादांचं आव्हान अशी सगळी आव्हानं पेलणाऱ्या शिंदेसमोर मराठा आरक्षणाचं मोठं आव्हान उभं राहिलं होतं. पण ते त्यांनी कसं पेललं हे एकेका मुद्द्यातनं समजून घेतलं तर एका निर्णयामुळे एकनाथ शिंदे परमनंट ठरू शकतील का नाही हे आपल्याला पाहता येतं. तर पहिला मुद्दा म्हणजे पारंपरिक वोट बँक तयार करण्यात शिंदेंना या निर्णयातनं यश मिळालंय. मराठा वोट बँक ही पूर्वापार विभागलेली होती. काँग्रेसच्या काळातल्या ब्राह्मणी राजकारणातनं शेकापने मराठा मतदारांना आपल्याकडे खेचून घेतलं होतं. तर शेकापला शह देण्यासाठी यशवंतराव चव्हाणांच्या माध्यमातून काँग्रेसने पुन्हा एकदा मराठा आपल्याकडे खेचून घेण्यात यश मिळवलं. पुढे अनेक काळ काँग्रेसचा चेहरा हा मराठाच राहिला आणि याच माध्यमातून काँग्रेसचं राजकारण महाराष्ट्रात पोचलं गेलं. 80 नंतरच्या काळामध्ये ओबीसी प्रवर्ग सक्रिय होत गेला. याच काळात प्रस्थापित मराठा, विस्थापित मराठा असा भेद व्हायला लागला. 80 नंतरच्या काळात भाजपने काँग्रेसला शह देण्यासाठी माधव पॅटर्न आणला आणि सत्ताधारी होण्याच्या दिशेनं पावलं टाकली. विस्थापित मराठ्यांची जी एक पुसट लाईन होती ती बाळासाहेबांनी शिवसेनेला जोडून घेतली होती. सर्वसामान्य मराठ्यांना आमदार खासदार करणं हा याच प्रयोगाचा एक भाग होता. पुढे नामांतर चळवळीमुळे शिवसेनेला मराठवाड्यातला मराठा देखील जोडला गेला, तर शरद पवारांच्या फुटीमुळे काँग्रेसला मराठा या एकगठ्ठा मतदारांच्या विभाजनाचा सामना करावा लागला. थोडक्यात काय तर काँग्रेस अंतर्गत मराठा हा एकगठ्ठा मतदार 90 नंतरच्या राजकारणात विभागला जाऊ लागला.
आता आपण हा इतिहास पाहिला तर लक्षात येतं की ही प्रोसेस लॉंग टर्म राजकारण घडवणारी आहे, पण त्याचवेळी एखादा महत्त्वाचा निर्णय या प्रोसेसला पुश करू शकतो. एकनाथ शिंदेंनी नेमकी हीच गोष्ट हेरली. ठाकरेंपासून वेगळ्या झालेल्या शिवसेनेचा ठराविक वोट बँक हा नव्याने तयार करण्याचं मोठं आव्हान शिंदेंसमोर होतं आणि ती संधी मराठा आरक्षणाच्या निमित्तानं शिंदेंकडे आली. पण ताणून धरताना तुटणार नाही याची काळजी शिंदे वेळोवेळी घेत गेले आणि नेमक्या क्षणाला निर्णय जाहीर केला. हा निर्णय घेताना सुद्धा अंतिम क्रेडिट फक्त आणि फक्त आपल्याकडे राहील याची काळजी एकनाथ शिंदेंनी घेतली आहे. मग मागच्या उपोषणानंतर एकट्याने घेतलेली पत्रकार परिषद असो किंवा आज एकट्या शिंदेंनी वाशीमध्ये उपस्थित राहणं असो, जरांगे पाटलांच्या मागण्या मान्य करण्याचं क्रेडिट हे एकट्या शिंदेंना जाताना दिसतं. त्यामुळेच एकनाथ शिंदेंच्या पाठीमागे आता कायमस्वरूपी मराठा मतदार उभा राहताना दिसेल. आजच्या भाषणात एक मराठा लाख मराठा हा आमच्यासाठी महत्वाचा आहे किंवा मी देखील सर्वसामान्य मराठा शेतकऱ्याचा मुलगा आहे, ही विधानं एकनाथ शिंदेंचं मराठा कार्ड सांगण्यासाठी महत्वाची ठरतात. अर्थात काय तर सामाजिक स्थित्यंतरात महाराष्ट्रातील एक महत्वाची वोट बँक ही आपल्यासोबत जोडून घेणं ही सोपी गोष्ट नव्हती, जी शिंदेंनी पार पाडल्याचं दिसतं. आणि त्यामुळेच आगामी काळात मराठा वोट बँकेच्या जोरावरती एकनाथ शिंदे हे महाराष्ट्राचे परमनंट CM ठरू शकतात. पण फक्त एक वोट बँक जोडून घेण्यात शिंदेंना यश आलं म्हणून शिंदे हे परमनंट झाले असं म्हणता येत नाही. इथं शिंदेंच्या निर्णयाचा दुसरा इम्पॅक्ट ठरवता येतो तो म्हणजे पक्षांतर्गत दिलेला शह. साहजिकच यामध्ये पहिला नंबर लागतो तो अजित पवारांचा. अजित पवार सत्तेत सहभागी झाले तो दिवस आठवा. खरी गेम शिंदेंची झाली असं बोललं गेलं. शरद पवारांनी ओबीसी नेत्यांच्या मतदारसंघात आपल्या सभा ठेवल्या. याचं प्रमुख कारण म्हणजे राष्ट्रवादी सोबत असणारा पारंपरिक मराठा मतदार हा अजित पवारांच्या सोबत जाऊ न देणं हेच होतं. याच कारणामुळे शरद पवारांनी मराठा राजकारण करण्याचा पुन्हा प्रयत्न केला. दुसरीकडे आपल्या मंत्रिमंडळात ओबीसी, मराठा, आदिवासी, महिला असे नेते घेऊन अजित पवारांनी सामाजिक जाणीव असल्याचं अधोरेखित केलं होतं. थोडक्यात काय तर कोणत्याही क्षणी अजित पवार एकनाथ शिंदेंना ओव्हरटेक करतील अशीच परिस्थिती त्यावेळची होती. पण गेल्या 6-7 महिन्यात काय झालं तर अजित पवार शरद पवारांची कधी भेट घेताना दिसले तर कधी त्यांच्यावर टीका करताना दिसले. महाराष्ट्राचं राजकारण आणि पक्षातलं राजकारण या दोन्ही गोष्टींमधला भेद अजित पवारांना करताच आला नाही. जरांगे पाटलांचं आंदोलन सुरू होतं तेव्हा देखील अजित पवार पक्षातल्या राजकारणावरच उट्टे काढत होते. दुसरीकडे पालकमंत्रीपद किंवा सत्तेतल्या वाट्यातच अजित पवारांचा शह दिसत गेला.
राष्ट्रवादीतच असणाऱ्या छगन भुजबळांवर सुद्धा अजित पवारांचा कंट्रोल आहे असं दिसलं नाही. एक ना अशा अनेक गोष्टी अजित पवारांची सीएम पदाची दावेदारी या कमी करणाऱ्या ठरत गेल्या. नेमक्या याच क्षणी पक्षांतर्गत वाद आणि महाराष्ट्राचं राजकारण या दोन्ही गोष्टी वेगवेगळ्या ठेवून एकनाथ शिंदे मात्र मार्ग काढताना दिसले. शिंदेसमोर केंद्र हे अडचणी निर्माण करते असं परसेप्शन होत असताना सुद्धा एकनाथ शिंदे not reachable झाले नाहीत आणि त्यातूनच शिंदेंना अजित पवारांसारख्या स्पर्धकाला प्रचंड अंतराने त्यांना बॅकफूटवरती टाकता आलं असं म्हणता येतं. आता अजित पवारांनंतर नंबर लागतो तो देवेंद्र फडणवीसांचा. एकनाथ शिंदेंनी ज्याप्रमाणे अजित पवारांना ओव्हरटेक केलं तसंच फडणवीसांना देखील त्यांनी ओव्हरटेक केल्याचं दिसतं. फक्त फडणवीसांच्या सोबतची ही स्पर्धा संपुष्टात आली आहे असं आजही म्हणता येत नाही, कारण यापुढचा संघर्ष हा मराठा नेतृत्व आणि नॉन मराठा नेतृत्व असा असणार आहे आणि त्यामध्ये फडणवीस हे नॉन मराठा पॉवर हे आपल्या हाती ठेवू नयेत. आजही आपलं मूल्य ते अबाधित ठेवू नयेत. फडणवीसांनी सुरुवातीपासूनच ओबीसी धार्जिन धोरण स्वीकारले. आजच्या या निर्णयामुळे महाराष्ट्रातल्या ओबीसी समाजात एक संदेश थेटपणे गेलाय, तो म्हणजे जर का नेतृत्व मराठ्यांच्या हातात असेल तर मराठा धार्जिणी राजकारण हे महाराष्ट्रात घडत राहणार आहे. या निर्णयाचा ओबीसी समाजाला बसणारा सगळ्यात मोठा फटका असू शकतो तो म्हणजे राजकीय आरक्षणाचा. आजवर ग्रामपंचायत सदस्य ते सरपंच आणि पंचायत ते झेडपी अशा ओबीसी प्रवर्गासाठी राखीव असणाऱ्या जागांवरती आता मराठा समाज सत्ता स्पर्धक म्हणून पुढे येईल आणि या स्पर्धेत आपलं अस्तित्व टिकवणं ओबीसी प्रवर्गातल्या गाव पुढाऱ्यांना अशक्य होईल. साहजिक ओबीसी प्रवर्गातील गावचे पुढारी हे एकमुखी नॉन मराठा लीडरला पाठिंबा देताना दिसतील आणि ही मेख आजही फडणवीसांच्या पथ्यावरती पडू शकते. इथे हाही आपला आणि तोही आपला या स्पर्धेमध्ये अंतिमतः भाजपला यश मिळू शकतं. फडणवीसांना शह देण्यात शिंदे हे आजही 100% यशस्वी ठरले नसले तरी सुद्धा मराठा विरुद्ध नॉन मराठा वादात संपूर्ण मराठा हा एकमुखाने आपल्याकडे खेचून घेण्यात शिंदेंना यश मिळत गेले आणि महत्वाचं म्हणजे त्याचे इम्पॅक्ट निवडणुकीच्या निकालानंतर दिसले तर एकनाथ शिंदे हे पर्मनंट सीएम ठरू शकतात. थोडक्यात काय तर युती अंतर्गत असणाऱ्या अजित पवार आणि देवेंद्र फडणवीसांना शह देण्यात एकनाथ शिंदे यशस्वी ठरताना दिसतात. किमान या क्षणाला तरी अजित पवारांना पूर्णपणे शह देण्याचं काम हे शिंदेंनी पूर्णत्वाला नेलंय असं म्हणता येतं. या दोन फॅक्टर नंतर तिसरा महत्वाचा फॅक्टर राहतो तो म्हणजे स्वतःबाबतचं जनमत तयार करण्यात शिंदेंना मिळत असलेलं यश. सत्तेसाठी एकनाथ शिंदे हे भाजपसोबत गेले. शिंदे हे दिल्लीच्या सल्ल्याप्रमाणे काम करतात हे नरेटिव्ह ठाकरे गटाने जोरदारपणे लावून धरलं होतं. उद्धव ठाकरेंनी तर एकनाथ शिंदेंचा उल्लेख सातत्याने मिंधे असाच केलेला आहे. मात्र एकनाथ शिंदेंनी आपल्याबाबतचं नरेटिव्ह कुठेतरी सेट करण्याचा यशस्वी प्रयत्न करताना दिसतोय. याबाबतचं सर्वात मोठं यश म्हणजे त्यांना मराठा आरक्षणाच्या आंदोलनानिमित्त मिळताना दिसतंय. राजकीय आरोप प्रत्यारोपांच्या पलीकडे जाऊन राजकारणाची लाईन तयार करण्यात ज्याप्रमाणे अजित पवार बॅकफुटवर जात आहेत, त्याच स्पीडने एकनाथ शिंदे हे समोर येताना दिसतात. अर्थात हे केंद्राच्या पुढाकारानेच होऊ लागले असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही, कारण मोदींच्या प्रत्येक दौऱ्यात शिंदेंना दिला जाणारा पुढाकार याच दिशेने बोट दाखवतो. सनातनी हिंदुत्वाच्या राजकारणाऐवजी बहुजनवादी हिंदुत्वाचा पुकारा, ज्यात शिंदेंना प्रमोट करणं, स्वतंत्र गट म्हणून शिंदेंना सोबत न घेता संपूर्ण शिवसेनेवर क्लेम करूनच शिंदेंना सोबत घेणं, हे राजकारण भाजपचं हायकमांड यशस्वीपणे मार्गी लावताना दिसतंय. अगदी मिलिंद देवरांच्या माध्यमातून शिंदेंना मुंबईसाठी सीईओ देण्याचं काम सुद्धा भाजपचं हायकमांड करायला लागलंय. थोडक्यात काय तर दिल्लीचा हात गेला तर एकनाथ शिंदे जातील या परसेप्शनला विरोधी असं काम हायकमांडकडून होताना दिसतंय. त्यामुळेच पुढची 5 वर्ष देखील एकनाथ शिंदे सीएम असले तरी मात्र आश्चर्य वाटणार नाही हे नक्की आहे. तुम्हाला काय वाटतं, मराठा आरक्षणाच्या एका निर्णयामुळे एकनाथ शिंदे हे महाराष्ट्राचे पर्मनंट सीएम झालेत का? तुमची मतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा आणि अशाच राजकीय घडामोडी विस्ताराने पाहण्यासाठी BolBhiduचं यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा.